मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी अपडेट सध्या आपल्या संदर्भातील, शिवसेनेच्या संदर्भातील. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी राजकीय उलथापालथ तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा शानदार मोठा विजय. ठाकरेंच्या शिवसेनेचा सुप्रीम कोर्टात विजय तर शिंदे सेनेला मोठी चपराक बसणार. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे? या सगळ्या घडामोडी घडताना राज्याचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात पुढे जाताना दिसतंय. तर उद्धव ठाकरे यांच्या विजयाने मात्र शिंदे सेनेला मोठी घरघर लागणार. या घडामोडी सध्या चर्चेला जातात महाराष्ट्रामध्ये. आत्ताची मोठी बातमी म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह जवळजवळ येणार असून आता शिंदे सेनेला नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह देण्याच्या हालचाली सुरू असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. जर अशा प्रकारच्या घडामोडी पुढे पुढील काही दिवसात घडून आल्या तर मात्र शिंदे सेनेतील जवळजवळ चाळीस आमदार अपात्र होतील आणि बाकीच्या उरलेल्या आमदारांना मोगला मोकळा मार्ग म्हणजे भाजपमध्ये पलायन करून तिथे त्यांचा प्रवेश करणं, अशा प्रकारची जोरदार टीका संजय राऊत यांनी केली असून मुंबईमध्ये या विजयाचं खूप मोठं सेलिब्रेशन शिवसेनेच्या माध्यमातून होऊ शकतं असाही दावा सध्या केला जात आहे. तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये शिवसेना आल्याच्या नंतर शिंदे गट मात्र पुरता भांबावलेला असेल, त्यांच्या पक्षातून सगळ्या नेत्यांची खूप मोठी पिछेहाट झाली असेल आणि इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत खूप मोठी विजयाची नांदी आपणाला पाहायला मिळेल. तेव्हा जवळजवळ वीस आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील तर उरलेले आमदार अपात्र देखील होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. सुप्रीम कोर्ट राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला देखील अपात्र करू शकते, त्यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते, राहुल नार्वेकर यांना देखील नोटीस येऊ शकते असे सध्या शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय आता सुप्रीम कोर्टामध्ये जवळजवळ निश्चित मानला जात आहे. या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी आपली पावलं उचलली असून कुणाकुणाला प्रवेश द्यायचा या देखील ठाकरेंच्या संपूर्ण खानाखुणा आता समजू लागल्या आहेत. मुंबईत देखील शिंदे सेनेचे जवळजवळ पस्तीसच्या आसपास नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती प्रवेश करतील असं शिवसेनेच्या सूत्रांनी सांगितलंय. याच कारणास्तव मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात येणार हे आता महत्त्वाचं विधान शिवसेनेच्या आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांनी करायला सुरुवात केली आहे. मुंबई पाहिजे तर शिवसेनाच पाहिजे, इतरांच्या हातात मुंबई देऊन चालणार नाही असं तमाम सामान्य मुंबईकरांचं वक्तव्य आता सगळीकडे सोशल मीडियावरती पुन्हा व्हायरल होऊ लागले. त्यामुळे उद्धव ठाकरे मुंबईसाठी खूप चांगले आहेत, ठाकरे हा एकमेव पर्याय मुंबईसाठी असल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीसह सुप्रीम कोर्टातून बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला जो निकाल येईल तो तेव्हा महाराष्ट्र संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आनंदात नाचेल असंही वक्तव्य सध्या शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलंय. आपणही यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.